लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी शहराचं ग्रामदैवत श्री खंडेराया महाराज मार्तंड यात्रेनिमित्तानं सोमवारी एकोणतीस एप्रिलला सायंकाळी यात्रा कमिटीच्या वतीनं भव्य कुस्त्यांचं आयोजन केलं गेलं. यावेळी राज्यासह देशातील नामवंत जवळपास दोनशे मल्लांनी हजेरी लावली. शेवटची अडीच लाख रुपयांची मानाची कुस्ती हर्षद सदगीर विरोधात माऊली कोकाटे यांच्यात झाली. जुन्या बसस्थानकाच्या मागे बिहानी मळा नांदूर रोड या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीनं उभारण्यात आलेल्या स्टेडियममध्ये हा हंगामा भरवला गेला. दोन्हीही नामवंत मल्ल असल्यामुळं मानाची कुस्ती अटीतटीची होऊन सुमारे एक तास ती सुरूच होती. अखेर ही कुस्ती बरोबरीत सोडण्याचा निर्णय पंच आणि यात्रा कमिटीच्या वतीनं घेतला गेला. उपस्थित हजारो प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करत येळकोट येळकोट जयमल्हारचा गजर केला आणि दोनही मल्लांचं स्वागत केलं. हा कुस्तीचा फड रात्री अकरा वाजेपर्यंत रंगला. यावेळी तब्बल तेरा पूर्णांक पन्नास लाखांचं बक्षीस मल्लांना दिलं गेलं. पंच म्हणून कोल्हापूरच्या चार जणांनी काम पाहिलं.
अत्यंत नामांकित पैलवानांचं इथं कुस्त्याचं मैदान झालेलं आहे. कुस्त्याचं मैदान म्हणजे अत्यंत चाळीस कुस्त्या ज्या नेमून होत्या, एकदम अत्यंत चांगल्या कुस्त्या, चांगल्या प्रकारचे पैलवान, टॉप लेवलचे पैलवान या ठिकाणी आपण इथं कुस्त्या ज्यांच्या घेतल्या, त्या कुस्त्यासाठी सारण सर, दिलीपांना टोणपे, यात्रा कमिटीचे सर्व माझे सहकारी, असा हंगामा तुम्ही अनेक महाराष्ट्रामध्ये कुस्त्या लाईव्ह पाहत असताना, पण आपला हंगामा हा महाराष्ट्रामध्ये टॉप लेवलला या कुस्त्याचं मैदान चाललेलं आहे. आणि असे सर्व मैदान असं चालावं असं सर्व मला या ठिकाणी सहकार्य करतात. आणि अत्यंत चांगल्या प्रकारची कुस्ती जी होती आता माऊली कोकाटे आणि सदगीर, हर्षवर्धन सदगीर यांची खूप टॉपची कुस्ती झालेली आहे आणि दोन्ही पैलवान टॉपचे पैलवान आहेत. अशी कुस्ती म्हणजे या ठिकाणी खूप दोघांनी चांगल्या प्रकारची कुस्ती इथं केलेली आहेत. म्हणून मी या ठिकाणी सर्व कुस्तीगरांचे, पैलवानांचे, सर्व नागरिकांचे, इतकं शांततेमध्ये पब्लिक, काही काही ठिकाणी पब्लिक ऐकत नसतं, पण आपलं तालुक्यातलं पब्लिक, शहरातलं पब्लिक सगळं शांततेने या ठिकाणी नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि हैदराबादपासून या ठिकाणी आमचे पैलवान कंपनी आलेली आहेत. आणि अत्यंत आपण या राहुरी खंडेराय यात्रा कमिटीच्या निमित्ताने पूर्वीपासून अत्यंत चांगला या ठिकाणी कुस्त्याचा मैदान घेत असतो. असंच इथून पुढच्या काळामध्ये मैदान चालू राहणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी पत्रकार असू, सर्व पैलवान कंपनी असू, व्यापारी असू, सर्व नागरिकांनी आम्हाला मध्ये मदत केली यात्रा कमिटीला, सर्वांचे मनपूर्वक मी या ठिकाणी आभार मानतो.
तर व्यासपीठावर आमदार प्राजक्त तनपुरे, गुलाबराव बर्डे, रामचंद्र सारणसर, नामदेवराव नवले, पैलवान सुभाष लोंढे, उत्तमराव म्हसे, सुरसिंगराव पवार, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, संभाजीराजे तनपुरे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे, सचिव सदाशिव शेळके, दत्तात्रय येवले, शिवाजी वरळे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष गणेश खैरे, उपाध्यक्ष कांतीराम वराळे, सचिन अमोल तनपुरे, अक्षय वराळे, सुनील पवार, आकाश येवले, नयन शिंगी, राजेंद्र उंडे यांसह यात्रा कमिटीच्या सदस्यांनी कुस्त्यांचं मैदान पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.